हॅलो, नमस्कार, welcome to our channel. आज आपण कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ बनवणार आहे आणि सोबत पेटी पाव असणार आहे. तर आपण डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूया. आपण मटकी उकडून घेणार आहे आणि उकडताना त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं, पाणी गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मटकी टाकायच्या. तर हे एक वीस ते पंचवीस मिनटं उकळून घ्यायचं, छान शिजतात मटकी आणि नंतर त्या पुन्हा याच्यात वापरायच्या. आणि जे कांदे आणि टोमॅटो आहे ते भाजून घ्यायचे, जास्त चविष्ट लागतात. तेलात पण भाजू शकतो, पण असे रोस्ट केल्यानंतर जास्त चविष्ट लागतात. हेच फोडणीसाठी वापरणार आहे आपण. कांदा टोमॅटो हे बारीक चिरायचे, याची पेस्ट करायची आणि फोडणीसाठी वापरायचे नंतर. आणि गरम मसाला जो लागणार आहे तो पण घरी बनवायचा. त्याच्यासाठी लागणार साहित्य पांढरे तीळ, कसुरी मेथी, थोडीशी मेथी दाणे, तमालपत्री, मिरी, लवंग, वेलची, जिरे, धने. हे सगळं साहित्य आहे हे आपण भाजून घ्यायचं छान खमंग आणि ते मिक्सरमधून काढून घ्यायचं. हा गरम मसाला आपल्या घरच्या घरी तयार होतो, एकदम फ्रेश असतो, त्याच्यामुळे चव पण चांगली लागते. चांगलं भाजून घ्यायचं एकदम. गरम मसाले पाकिटामध्ये पण मिळतात, पण ते वापरण्याच्या ऐवजी नेहमी आपण घरीच बनवलेला मसाला वापरणं प्रिफर करावं. आणि जो कोल्हापुरी मसाला आहे तो देखील घरी बनवलेलाच वापरतो आहे आपण, बाहेरचा रेडीमेड एकही मसाला वापरत नाही आहे. तर झाले हे अद्रक लसूण आणि या सगळ्या पेस्ट आपण वेगळ्या वेगळ्या बनवायच्या, कोणती पेपर मिक्स करायची नाही. पहिल्यांदा गरम मसाल्याची पेस्ट करायची, म्हणजे मिक्सरचं भांडं ओलं होत नाही. त्याच्यानंतर अद्रक लसूण आणि ओलं खोबरं, ओलं खोबरं पण मस्त आहे, खूप चांगली चव लागते. आणि टोमॅटो आणि कांदा याची वेगळी पेस्ट करायची. आपल्या या सगळ्या पेस्ट तयार झाल्यात. जे कांदा आणि टोमॅटो रोस्ट करतोय ना, त्याच्यामुळे खूप अशी विशिष्ट अशी सुंदर चव लागते. आता हे सगळं साहित्य आपलं फोडणीसाठी कढीपत्ता, या सगळ्या पेस्ट, कोल्हापुरी मसाला, मीठ आणि हळद पावडर. ही मटकी काढून घेतलेली आहे आणि हे मटकीचं पाणी आहे, हिंग आणि बेसनचं जे पीठ आहे ते पण आपण भाजून थिकनेससाठी वापरणार आहे. ते पण एकदम लो फ्लेमवरती छान लाल रंग येईस्तोवर भाजायचं आणि ते नंतर फोडणी करताना वापरायचं. त्याच्याने थिकनेस पण येतो आणि टेस्ट पण खूप चांगली येते. तर चला मग आपण सुरुवात करूया मिसळ बनवायला ॲक्च्युअल. तर कढई तापत ठेवली, तेल तेल थोडंसं जास्त घालायचं आणि सुरुवातीला जिरे टाकून बघू आपण तेल गरम झालं आहे का. तर झालं तेल गरम, सुरू करू फोडणी. तर सुरुवातीला जिरे मोहरी घालायची, त्याच्यानंतर कढीपत्ता, आणि मग हे रोस्ट केलेला कांदा टोमॅटोची पेस्ट खूप असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि लो फ्लेम ठेवायची नेहमी फोडणी घालताना. आता हा रंग परतला, याचा रंग परतला की मग हे खोबरं अद्रक लसूणची पेस्ट घालायची याच्यामध्ये. हे पण खूप छान असं भाजून घ्यायचं. आणि गरम मसाले वगैरे जे आहेत ना ते थोडे नंतर घालायचे, म्हणजे करपत नाहीत फोडणीमध्ये. मी नेहमी असं करते, गरम मसाला, हिंग आणि आता जे हे सगळं थोडंसं तापलं की मग मीठ, हळद पावडर, ह्या ज्या गोष्टी आहेत ना हळद पावडर वगैरे या करपणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे थोड्या नंतर घालायच्या. आणि मग कोल्हापुरी मसाला आपला आणि त्याच्यात पीठ आणि खूप व्यवस्थित असं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं हे सगळं. बघू शकता तुम्ही किती छान रंग आला आहे. आणि जी मटकी आहे ना, माझी बनवण्याची पद्धत म्हणजे याच्यामध्येच घालायचं या मसाल्यामध्ये, ही वेगळी खायला नाही द्यायची. म्हणजे मला असं आवडतं किंवा आमच्या घरी, तर त्याला खूप चांगला स्वाद येतो त्या मटकीला याच्यातच शिजवल्यानंतर मिसळला. तर ही पण अशी परतवून घ्यायची या मसाल्यामध्ये आणि याच्यात नेहमी उकळलेलं पाणी घालायचं, तर अशी तर्रीदार होते मिसळ, लगेच तवंग सोडते ती मिसळ. बघू शकता तुम्ही, हां बघा ही सगळी भांडी पण धुवून याच्यामध्ये पुन्हा घालायची. आणि जी मिसळ आहे ते जवळजवळ एक दहा पंधरा मिनटं उकळत ठेवायची. बघू शकताय तर्री, आहा हा किती सुंदर रंग आलाय, मस्त तर्री बघा झाली झणझणीत तर्रीदार कोल्हापुरी मिसळ तयार. आणि खाताना नेहमी पेटी पावसोबत खायची, हे आहे वैशिष्ट्य आपल्या कोल्हापुरी मिसळचं. तर झाली आपली मिसळ तयार झणझणीत कोल्हापुरी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.